अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तेरा मार्च दोन हजार पंचवीस होळी. होळी म्हणजे हुताशनी पौर्णिमा. आणि या हुताशनी पौर्णिमेला होळी दिवशी आपल्याला काय करायचे आहेत, आपल्या आयुष्यातले दुःख, संकट, नकारात्मकता, वाईट जे दोष आहेत ते सगळे जाळून टाकायचे आहेत त्या होळीमध्ये आणि आपल्याला नव्यानं सुरुवात करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला काही देवघरामध्ये अशा वस्तू खरेदी करायची आहेत की त्यामुळं आपल्याला घरामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य आणि सकारात्मकता मिळेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण या दिवशी <clears throat> कोणत्या गोष्टी खरेदी करायच्या आणि पौर्णिमा कधी लागणार आहे बघू. तेरा मार्चला गुरुवारी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि शुक्रवारी म्हणजे चौदा मार्चला स दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तर या कालावधीत आपल्याला काही सेवा, उपाय, तोडगे जर केले तर आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होतो. आता ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मी उपाय सांगते, सेवा सांगते, तोडगे सांगते, हे सगळं ज्योतिषशास्त्रानुसार सांगते, वास्तुशास्त्रानुसार सांगते, केंद्रानुसार सांगते. त्यामुळं तुम्हाला जर माझे उपाय पटले तर तुम्ही नक्की करा, त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. कारण यातले बरेच असे उपाय मी स्वतः करत असते आणि मला त्याचा फायदा झालेला पण आहे आणि म्हणून तुम्हाला मी हे उपाय सांगत असते. सगळ्यात पहिल्यांदा पौर्णिमे पौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठायचं, आपल्या घरातली साफसफाई करायची, मुख्य दरवाजाचा हुंबरा जो आहे तो स्वच्छ पुसायचा, गोमूत्र आणि हळदीचं लेंपण लावायचं. त्यानंतर चौ हुंबऱ्यावरती मधोमध हळदीचं स्वस्तिक काढायचं आणि आंब्याचं तोरण दरवाजाला बांधायचं. तुळस आहे, तुळशीजवळ तुम्ही साफसफाई करा, तिथेही तुम्ही रांगोळी काढा, हळदीचं स्वस्तिक काढा. तुळशीला या दिवशी कच्चं दूध आणि पाणी अर्पण करून हळदी कुंकू अर्पण करा. तुमच्या जवळपास जर केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाला सुद्धा या दिवशी दूध कच्चं आणि पाणी, हळद, कुंकू, अगरबत्ती लावा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा ह्यामध्ये वास असतो. हे झालं त्या दिवशी. तर आपल्याला या दिवशी काही विशेष वस्तू खरेदी करायच्या आहेत. ह्या वस्तू म्हणजे कोणत्या बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी. जे भग आपल्याकडे घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती तर असतेच असते, कारण प्रत्येक मुलीच्या लग्नामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आईवडील देत असतात आणि ती मूर्ती आपल्या घरामध्ये असते. पण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जी आहे त्याचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला ह्या दिवशी घेऊन यायची आहे. कारण बघा, माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंचे पाय दाबत असते आणि जे भगवान विष्णू आहेत ते शेष वरती आसनावरती असं झोपलेले आहेत आणि त्या भगवान विष्णूंचे माता लक्ष्मी पाय चेपत असे. म्हणजे बघा, भगवान विष्णू जिथे आहे तिथे मासा माता लक्ष्मी आहे. त्यामुळं तुमच्या घरात जर हा फोटो असेल तर तुमच्या घरातून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्यामुळं नक्की तुम्ही या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो घेऊन या. तो फोटो जर तुम्ही आणला तर त्याची व्यवस्थित पूजा करा. रोजच्या रोज त्या मूर्ती असेल तर त्याची पूजा करा. फोटो असेल तर त्याचा गुरुवार <clears throat> दररोज पुसला तर थोडं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून गुरुवार, शनिवार, पौर्णिमा, अमावस्या, विशेष सणाला फोटो स्वच्छ पुसून त्या फोटोला अष्टगंध, पिवळं चंदन, माता लक्ष्मीला हळदी कुंकू हे सगळं लावून पूजा करायची. दररोज तुम्ही त्या फोटोला हळद कुंकू नुसतं फक्त लांबून अर्पण केलं, अगरबत्ती, तुपाचा दिवा लावला तरी चालेल. मी काही वस्तू सांगणार आहे, ह्या वस्तू तुम्हाला परवडतील अशा आहेत आणि ज्यांना परवडतील त्यांनी घ्या. असं काही नाही आहे की त्याच वस्तू तुमच्या घरामध्ये आणायलाच पाहिजेत आणि त्यासाठी तुम्ही पतीशी वाद करणं, पैशासाठी वाद करून त्या वस्तू आणा असं करू नका. तुम्हाला शक्य असेल त्यातली एक तरी वस्तू आणा आणि त्याची सेवा तुमच्या हातून घडली पाहिजे. आणायची वस्तू म्हणून आणून जर तुम्ही कुठेही ठेवला तर ती सेवा नाही केली तर त्याच्या आपल्या घरावरती दुष्परिणाम होतात. त्यामुळं वस्तू आणताना विचार करून आणा की त्याची आपल्या हातून सेवा होईल का. दुसरी गोष्ट, श्रीयंत्र. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णू स्थिर असतात. कसं आहे, हे श्रीयंत्र जे आहे ते माता लक्ष्मी आणि विष्णूंचं आसन आहे. हे श्रीयंत्र खूप मोठं नाही आणायचं, छोटं मिळतं. मी माझ्या देवघरामध्ये आणलेलं आहे, ते माझे माझ्या हातून पूजा होते. माझ्या हातून मंगळवारी किंवा शुक्रवारी पौर्णिमेला मी दुधाचा अभिषेक घालते श्रीयंत्रावरती. त्यानंतर कुंकुमार्चन मला शक्य होईल त्यावेळेला करते. असं नाही म्हणत मी मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी, प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्याला, प्रत्येक योग्य तिथीला कुंकुमार्चन करते. पण मला ज्या ज्यावेळी शक्य होईल त्या त्यावेळेला मी कुंकुमार्चन करते. पण माझा दुधाचा अभिषेक मात्र गुरुवार सॉरी मंगळवारी किंवा शुक्रवारी पौर्णिमेला, अमावस्याला नक्कीच असतो. मी ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं, प्रत्येक सोमवारी माझ्याकडे महादेवाची पिंड आहे आणि त्या पिंडीवरती मी दररोज कच्च्या सॉरी दररोज गार पाण्यानं अभिषेक घालते आणि मंगळ सोमवारी कच्च्या दुधानं मधानं अभिषेक घालते. मंगळवार असेल तर मंगळवारी मी गणपतीला, माता लक्ष्मीला, आई तुळजाभवानीला श्रीयंत्र असेल ह्यावरती मी <clears throat> अभिषेक घालते दुधाचा, पाण्याचा, पंचामृतचा. त्यानंतर बुधवारी सुद्धा मी गणपतीला अभिषेक घालते.
गुरुवार असेल तर माझ्याकडे बाळकृष्ण भगवान आहेत, स्वामी समर्थ आहेत, त्यानंतर तुम्ही हे माता लक्ष्मी आहे ह्यांचीसुद्धा मी अभिषेक घालते दुधाचा, पंचामृतचा वगैरे. स्वामी समर्थांना तर माझा रोजच पाण्याचा अभिषेक असतो आणि पं दुधाचा, कच्च्या दुधाचा तारक मंत्र म्हणत मी अभिषेक घालत असते. आणि त्यानंतर हिनाचं अत्तर लावून मी सा स्वामींना आसनावरती स्थापन करत असते. तुम्हाला शक्य होईल तेवढे ह्या गोष्टी करत राहा. त्यानंतर बघा, श्रीयंत्र जर तुम्ही आणलं <clears throat> तर त्याच्यावरती सेवा करा. कुंकुमार्जन असेल, पंचामृतचा अभिषेक असेल, पाण्याचा अभिषेक असेल ते हे करा. जर श्रीयंत्र आणलं की कमळगड्ड्याची माळ ही आणा, कारण कमळगड्ड्याची माळ ही श्रीयंत्रावरती गोल करून घालायची. कारण एक बी म्हणजे एक कमळ, कमळाचं फूल, म्हणजे कमळगड्ड्याचे मणी, जे कमळाचे मणी असतात ते कमळगड्ड्याचे माळ असतात. हे तुम्ही कितीही स्वच्छ ठेवा, चांगले ठेवा, पण ते किडतात. ज्या वेळेला ते किडतात, खराब होतात, त्यावेळेला ते तुम्ही मणी नदीमध्ये किंवा <clears throat> एखाद्या निर्माल्यामध्ये अर्पण म्हणजे सोडून द्यायचे आणि नंतर दुसरे मणी आणून किंवा तयार तुम्ही केंद्रामधून कमळगड्ड्याची माळ आणली तरी चालेल. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, तुळजाभवानीची मूर्ती असेल तर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला अभिषेक पंचामृतचा, कुंकुमार्जन करत राहा. त्यानंतर बघा, <clears throat> तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर तुळस आणा. जरी तुमच्याकडे तुळस असेल तर तुम्ही एखादं तुळशीचं रोपसुद्धा हुताशनी पौर्णिमेला आणलं तरी चालेल, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मी आहे. त्यानंतर बघा, तुमच्या <clears throat> घरामध्ये या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, श्रीयंत्र तसंच चौसष्ट योगिनी यंत्र म्हणून मिळतं. हे चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे ते तुम्ही केंद्रातून आणा किंवा तुम्हाला कुठे उपलब्ध असेल तिथून आणा. मी एक लिंक देते, त्या लिंकवरती सुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू योग्य दरात डिस्काउंटमध्ये आणि खात्रीशीर वॉरंटी कार्डसह मिळतील. त्यामुळे त्या वस्तू ह्या मी सांगितलेल्या सुद्धा तुम्ही मागवू शकता मी लिंक दिलेल्या लिंकवरून. तर चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे ते तुम्ही मुख्य दरवाजावरती चिटकवायचं. ते कसं चिटकवायचं, त्याची सेवा काय करायची, त्याच्यावरती संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे करायचं. त्यानंतर बघा, पारिजातकाचं झाड असेल तुम्ही आणा, कारण पारिजातक म्हणजे ब्रह्मदेव असं म्हटलं जातं. <clears throat> त्यानंतर बघा, शमीचं झाड आणून लावा, बेलाचं झाड आणून लावा, केळीचं झाड आणून लावा. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या गोष्टी तुम्ही आणून जर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावला तर अतिशय चांगलं आहे. त्यानंतर बघा, हुताशनी पौर्णिमा ही तेरा मार्चला आणि चौदा मार्चला जी आहे ती कर दिन म्हणून आपण साजरा करतो. तर कर दिनी दिवशी काय करतो आपण, पितरांची सेवा करतो. आपल्या देवघरामध्ये जे पितरांची टाक असतात त्यांची पूजा करतो, त्यांना जेवायला घालत असतो, हे आपण करत असतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही होळीच्या दिवशी अशा काही गोष्टी खरेदी करून आणून तुमच्या घरामध्ये ठेवला तर तुमच्या घरामध्ये ज्या तुम्हाला मी असं नाही म्हणणार ह्या सगळ्या वस्तू तुम्ही आणल्या की लगेच तुम्हाला पैसा मिळेल, भरभरून पैसा येईल, असं नाही आहे. हे तुम्ही आणून सेवा केल्यानंतर तुम्हाला कष्ट, मेहनत आणि कर्मसुद्धा करायचं आहे. कधीही वाईट कुणाला बोलू नका. तुम्हाला एखादी गोष्ट नाही पटली समोरच्याची तर त्याला स्पष्ट बोला. राग आला तर त्याला चालेल, पण त्याला माघारी तुम्ही काय न बोलता स्पष्ट बोला. त्यानंतर बघा, तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त नामस्मरण करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, संपूर्ण सारामृतचं पारायण करा, सारामृतची पोथी आणा. तुमच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती नसेल तर आणा. अशा काही गोष्टी तुमच्याकडे नसतील त्या सगळ्या तुम्हाला ज्या शक्य होतील त्या आणा आणि त्यांची सेवा करा. हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी, मात पैसा, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही तर अष्टलक्ष्मी म्हणून ती ओळखलं जाते. म्हणजे काय, महालक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, असं गजलक्ष्मी, अशा अष्टलक्ष्मी असते ही. आणि ह्या लक्ष्मीची तुम्ही जास्तीत जास्त पौर्णिमेला, अमावस्याला, विशेष तिथीला जर सेवा केली तर तुमच्या घरामध्ये कशाचीच कमी पडणार नाही. ना धान्याची कमी पडणार, ना आरोग्याची, ना ऐश्वर्याची, कुठलीच गोष्ट तुम्हाला कमी पडणार नाही. फक्त सेवा करत असताना मनापासून श्रद्धेनं करा. कुठलाही उपाय, सेवा, तोडगे, देवघरातली पूजा जी करता ती तुम्ही मनापासून करा. करायचं म्हणून काहीच करू नका, त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. मनापासून कुठली छोटी एखादी गोष्ट करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. माझं म्हणजे मी जे सांगितलं त्यातले बऱ्याच गोष्टी मी करत असते, त्यामुळे मला त्याचा खूप फायदा झालेला आहे. मी असं नाही म्हणणार मी की अंबानी इतकी श्रीमंत झाले, पण मला ज्या गर गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या माझ्याकडे आहेत. बंगला आहे, गाडी आहे, माझ्या मुलीचं वेल एज्युकेशन चालू आहे. त्यानंतर माझ्या घरामध्ये ज्या सुखसोयीयुक्त वस्तू आहेत त्या सगळ्या माझ्याकडे आहेत. आणि हे घर जे आहे ते माझ्या आईवडिलांचं आहे आणि त्या घरात आम्ही राहतो आणि हे स्वामींचं घर आहे, ह्या स्वामींच्या घरात आम्ही राहतो. त्यामुळं <clears throat> गर्व न करता, कुणाला कमी न लेखता तुम्ही जर सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. पौर्णिमा अमावस्याला जास्तीत जास्त तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ, सत्यनारायणची पूजा म्हणा किंवा गुरुचरित्राचं पारायण ह्या गोष्टी करत जा, तुम्हाला त्याचा फायदा होतो. त्यानंतर एक गोष्ट सांगायची राहिली, <clears throat> महादेवाची पिंड जर तुमच्याकडं असेल तर <clears throat> तुम्ही त्या दिवशी रुद्र रुद्र यंत्र असतं ते आणायलाच पाहिजे असं नाही. रुद्रयंत्र महाग असतं, जर तुम्हाला शक्य असेल तर आणा. रुद्रयंत्रावरती सुद्धा जर तुम्ही तुमच्या पतिव्यसनी असेल, मग परस्त्रीशी सजे संबंध असतील तर त्या रुद्रयंत्रावरचा अभिषेक तुम्ही त्यांना देऊ शकता, त्यामुळे त्याचा फायदा होतो. अशा काही विशेष गोष्टी, सेवा, उपाय करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. कोणत्या गोष्टी होता शनी पौर्णिमे दिवशी आणायच्या हे तुम्हाला नक्कीच कळलं असेल. परत एकदा सांगते, माता विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचा फोटो, जेणेकरून विष्णूंचे पाय दाबते माता लक्ष्मी असा. दुसरं श्रीयंत्र, कमळगड्याची माळ, सारा अमृत संपूर्ण, स्वामीचरित्र सारा अमृत संपूर्ण, त्यानंतर रुद्र रुद्रयंत्र, <clears throat> त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, तुमच्याकडे नसेल तर आणा, तुळजाभवानीची मूर्ती नसेल तर आणा. अशा गोष्टी तुम्ही आणा, तुळशीचं रोप आणा. म्हणजे ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद मिळेल त्या गोष्टी आणून तुम्ही त्याची सेवा करा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. पैशासाठी कुठलीही गोष्ट घरामध्ये आणण्यासाठी पतीला भांडून पैसे घेऊन तुम्ही आणू नका, त्यात काही तुम्हाला फळ मिळणार नाही. समाधानानं तुम्ही एखादी गोष्ट शक्य होत असेल तरच आणा. ह्या पौर्णिमेला नाही मिळालं तर तुम्ही छो थोडे थोडे पैसे साठवून तुम्ही पुढच्या पौर्णिमेला आणू शकता. उपाय कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि आत्ता सांगितलेल्या वस्तू यातल्या बऱ्याच वस्तू मी लिंक देते, त्या लिंकवरून मागवा, तुम्हाला नक्कीच डिस्काउंटमध्ये खात्रीशीर कमी रेटमध्ये आणि वॉरंटी कार्डसह मिळतील. आणि माझ्या मुलींनासुद्धा यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, म्हणजे कॉमे कॉमेडी, शॉर्ट व्हिडिओ, डेली व्लॉगचं. ती तिचा क्लास, तिचं ऑफिस, तिचे इतर कॉलेजची म्हणजे जे काय तिचं असेल ते करून ती ते मोकळ्या वेळेत करत असते. आणि तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.